नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प सातवे. माई, तू जर दोन घास खाल्ले तरच मी खाईन, नाहीतर मला बी भूक नाही, म्हणत पावशा आल्या पावली निघाला. तशा देवी ओरडल्या, गुपचूप खाऊन घे बरं. तुझी नि माझी काय बरोबरी आहे का? दिवसभर कष्टाची कामे करतोस आणि भूक नाही म्हणतोस. त्यावर काही एक उत्तर न देता पावशाने दोन पानं घेतली, दोन्हीवर भाकर वाढली, हादग्याच्या फुलांची भाजी वाढली, चिंचमधाची चटणी वाढली आणि जणू काही झालेच नाही अशा आविर्भावात म्हणाला, माई चल, भाजी लय लय भारी झाली आहे. आणि देवी नाईलाजास्तव पानावर बसल्या. वास्तविक काहीही खाण्याची त्यांची मनस्थिती नव्हती, परिस्थितीच तशी होती. सकाळच्या वेळीच पाड्यावरून एक जण धावत आला नि त्याने बांडाला सर्पदंश झाल्याची बातमी गौतमांना दिली. त्यावर संध्या अर्धवट टाकून गौतम तिकडे गेले. ते अजून आलेच नव्हते. नंतर पावशा जाऊन पाहून आला तर बांडा काकांची प्रकृती गंभीर असल्याचे म्हणाला. त्यामुळे देवी चिंताक्रांत होत्या. बरं, स्वतः तिथे जावं तर कस्तुरी अवघडलेली होती. तिची पहिलीच खेप होती. म्हणून गौतमांनी सुरव्याला आणि शिरप्याला इथेच ठेवलं होतं आणि त्यांच्यासाठी का होईना पण देवींनी स्वयंपाक केला होता. वैश्वदेव करून सुरव्याला आणि शिरप्याला बळजबरीने दोन घास खायला लावले होते. कालपासून कस्तुरीने चाऱ्याला तोंड लावले नव्हते. हे एक वेगळे दुखणे देवींच्या मनात सलत होते आणि आता अन्नाला नकार देऊन अपशकून नको म्हणून त्या दोन घास खायला बसल्या. तर गोग्रास काढताच त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. माई, मी काय लय आनंदाने खातोय का? तिकडं बांडा काकांचं प्राण कंठाजवळ आलंय, कस्तुरीचा जीव अवघड, तरी बाबांनी समद्यांना दोन दोन घास खायला पिटाळलंय, मग त्यांचं ऐकाय नको का? आणि त्यांनी स्वतः काही खाल्लंय? देवीचा प्रश्न. ते बी घोटभर दूध पेलेत अन थोड्या वेळानं खाईन बी म्हणलेत, पावशा म्हणाला. बर, माई स्वतःच्याच तंद्रीत म्हणाल्या. त्यांच्या नजरेसमोर 6-7 वर्षापूर्वीचा कालखंड तरळून गेला. याच कस्तुरीचा जन्म ब्रह्मगिरीवर झाला होता. तेव्हा 10-12 लोकांसह बांडा ब्रह्मगिरीवर आला होता आणि एकदा गौतमांना भेटल्यावर दिवसागणिक त्यांच्या नि बांडाच्या स्नेहात भरच पडत पडत होती. पहिल्याच वर्षी ग्रीष्म ऋतू जवळ आल्यावर बांडा काही जणांसह ब्रह्मगिरीवर येऊन गौतमांना म्हणाला, महाराजा, इडं उन्हाळ्यात प्यायला बी पाणी भेटत नाही, म्हणून तुम्ही बी आमच्याबरोबर चला. मग पुण्यांदा पावसाला येईल तेव्हा आपण परत येऊ. तेव्हा गौतमांनी काही म्हणायच्या आतच पावशा म्हणाला होता, आता बाबाच डोंगर पायथ्याला राहायला येणार आहेत, तेव्हा तुम्ही बी डोंगर सोडून जाऊ नका.
पण गौतमांना या भागाचा अनुभव नाही असे मानून बांडाने जड अंतःकरणाने स्थलांतर केले होते. जाता जाता सर्वांची नजर जागोजागी केलेल्या खड्ड्यांवर तसेच पाणी अडवण्यासाठी तयार केलेल्या लहान लहान बांधांवर पडली तेव्हा महाराजा हे काय असं म्हणून विचारलं होतं. आणि गौतम म्हणाले होते, काही नाही, ब्रह्मगिरी म्हणजे साक्षात शिवशंभू आहेत ना, म्हणून त्यांच्या अभिषेकाची सोय करतोय. म्हणजे? दुसऱ्याने विचारले. तेव्हा गौतम हसत म्हणाले होते, अरे सर्व काही आत्ताच विचाराल का? पुन्हा पावसाळ्यात याल तेव्हा प्रत्यक्ष पहा ना काय येते. त्यावर बांडा म्हणाला, बरं महाराजा, निघतो, पावसाचं ध्यान ठेवा. आणि ते सर्व डोंगर उतरणीला लागले होते. माई, बांडा काका शुद्धीत आले, त्यांच्या जीवाचा धोका टळला म्हणत धावत चंदी आली आणि भूतकाळात हरवलेल्या देवी दचकून वर्तमान काळात आल्या तसा पावशाही दचकला. ती पुढे म्हणाली, माई, बाबा म्हणले जा अदुगर ही बात माईला सांग. आणि पावशाकडे बोट करून म्हणाली, आणि यांच्याबरोबर दरोन भरून मध मागवलाय, बांडा काकाला मात्रा द्यायची. या बातमीने दोघांनाही खूप आनंद झाला. देवींनी शंभू महादेवाला हात जोडले आणि म्हणाल्या, देवा तुलाच काळजी रे बाबा. पण पावसाने मान सुद्धा वर केली नाही. चंदीने त्यांची जेवलेली पाने उचलून नेली आणि पावसाने माईजवळ दबक्या आवाजात कुरबुर केली, माई, ही चंदी मुद्दामून आपल्या घरी येती, आता मध घ्यायला येण्यासाठी पाड्यावर दुसरं कुणी नव्हतं का? आणि देवींना खळाळून हसू आले. त्यावर माई करून तणतणत पावशा उठला आणि द्रोणात मध ओतू लागला. पुन्हा चंदी आत आली तेव्हा देवींनी तिला गोठ्याकडे कस्तुरीला पाहायला पाठवले आणि पावशाची मध घेऊन पाठवणी केली. जवळजवळ पळतच पावशा निघाला, न जाणो चंदी पुन्हा भेटली तर. आणि हे पाहून देवी पुन्हा हसू लागल्या. ही चंदी पावशाची नियोजित वधू होती आणि म्हणून ती समोर आली की पावशाची भंबेरी उडत असे. तर चंदी इतकी धीट की गौतमांच्या घरी येण्याची एकही संधी ती सोडत नसे. पुढच्याच महिन्यात पावसाचे आणि चंदीचे लग्न होते आणि संपूर्ण पाड्यावरील लोक उत्साहात तयारीला लागले होते. अर्थात संपूर्ण तयारी गौतमांच्या आणि देवींच्या मार्गदर्शनानुसारच चालू होती. कारण पावशा जरी मूळचा सर्वांचा होता तरी आता मात्र तो देवींचा आणि गौतमांचाच होता. शिवाय पावसाचे हे लग्न पाड्यावरील पहिलेच लग्न होते. इथे विवाह संस्थाच नव्हती. ज्याच्याशी वाटेल त्याच्याशी ते सहजीवनाला सुरुवात करीत होते. त्यातल्या त्यात जमेची बाजू म्हणजे एकदा निवडलेला जोडीदाराबरोबर आयुष्य घालवणाऱ्यांची संख्या बरीच होती. प्रत्येकाला नावानेच हाक मारण्याची पद्धत होती. बाबा, काका, मामा, भाऊ, दादा वगैरे नाती कुणाच्या गावीही नव्हती. गेली 6-7 वर्ष गौतम सर्वांना कुटुंब संस्था, विवाह संस्था, नातेसंबंध, लहान मोठ्यांशी वागण्याची पद्धत सर्व काही समजावीत होते आणि पावशाचे लग्न हे त्याचेच फलित होते. माई, कस्तुरीला कारवड झाली. पुन्हा एकदा चंदी गोड बातमी घेऊन आली. तिने बातमी सांगताना चोरट्या नजरेने पावशाला शोधलेले देवींच्या लक्षातही आले, पण तसे न दाखवता त्या म्हणाल्या, आज काय सर्व गोड बातम्या सांगण्याची जबाबदारी तूच उचलली आहेस की काय? असं म्हणत त्यांनी चंदीला जवळ घेतले. चंदीमुळे देवी अकाली सासूबाई होत होत्या, पण त्या सुखावलेल्या होत्या. लगबगीने त्या म्हणाल्या, चंदे, मी चूल पेटवून आधण ठेवते आणि मग कस्तुरीला पाहायला जाऊ. चुलीवर पाणी कशाला माई? चंदीचा प्रश्न. अगं माझी बाय, कस्तुरीसाठी नागलीचा भरडभात करायचा आहे ना म्हणून. मग मी पेटवते ना चूल आणि पाणी बी ठेवते. चंदी चुलीकडे जात जात म्हणाली, तुम्ही जा कस्तुरीला आणि कारवडीला पाहायला. आणि आपल्या चपळ सुनेकडे कौतुकाचा कटाक्ष टाकीत त्या कस्तुरीला पाहायला निघाले. धन्यवाद.